Hello, good morning, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. तर चला, आज आलाय मूड मला तुम्हाला माझ्या पोळ्या दाखवण्याचा. अगदीच काय भारी अशा करत नाही मी, पण एक शेअर करावं असं वाटलं तुमच्यासोबत म्हणून करते. तर पोळ्या करताना मी खाली असं मोठं कापड एक टाकत असते पूर्ण, कारण मला आहे ना ते आजूबाजूला जे पीठ सांडलेलं असतं ना, ते बारीक पीठ साफ करायला नंतर खूप जड जातं. त्याच्यामुळे मी अगोदर असं एक मोठं कापड टाकत असते खाली आणि नंतर ज्यावेळेस सगळ्या पोळ्या होतील त्यावेळेस ते कापड तसंच उचलून बाहेर झटकून घेते. तर ते अगदी सोपं पडतं आणि खूप छान अशी ट्रिक आहे ही. तर चला, आज मला माझ्या पोळ्या तुमच्यासोबत शेअर कराव्याशा वाटत आहेत. अजिबात गोल येत नाही तशा फार पूर्ण, पण जशा येतील तशा <laughs> मी रुंद असतात, खूप मोठ्या असतात, पण पातळ असतात. कारण सरांना खूप जास्त पातळ पोळी आवडते, भले ती फुगू किंवा नाही फुगू, त्यांना खूप अशी पातळ पोळी लागते. तर फुगतात माझ्या बऱ्यापैकी चांगल्या फुगतात आणि थोड्याशा रुंद, अगदीच बारीक नसतात. ते व्हिडिओमध्ये तरी थोडंसं मोठं दिसतंय, माझा पोळपाट खूप छोटा आहे आणि त्या मानाने पोळी पण मापात आहे, खूप बारीकही नाही आणि खूप मोठीही नाही. तर अशा माझ्या पोळ्या असतात. कुकीसाठी थोड्याशा जाड कराव्या लागतात आणि रेग्युलर अशा थोड्याशा मीडियम. तर बऱ्यापैकी चांगल्या फुगतात. आणि पोळ्यांची गंमत तुम्हाला मला एक शेअर करावीशी वाटते. ज्यावेळेस माझ्या सासूबाई आम्ही सगळे सोबत असायचो त्यावेळेस सणाचा जो स्वयंपाक असायचा पुरणपोळीचा, तर पूर्ण माझ्या सासूबाई करायचे. मी कधीच काही केलेलं नाही, मी फक्त हाताखालची कामं करायचे, कणिक मळून देणं, भज्याचं पीठ मळणं. दिवाळीच्या वेळेस तर फक्त वर कामालाच असायचे मी आणि पूर्ण स्वयंपाकाचं काम त्यांच्याकडे असायचं. आणि एक दिवस ज्यावेळेस मी इकडे राहायला आलेले होते त्यावेळेस खूप असे हौसाने मी माझ्या नंदेला जेवायला एकदा पुरणपोळी करावी म्हटलं माझ्या हाताने. मी कधीच जबाबदारीने अशी पुरणपोळी केलेली नव्हती, कारण सासूबाईच करायची. आणि माझ्या सासूबाईच्या हातची पुरणपोळी म्हणजे प्रचंड प्रचंड अशी छान असते, काय सांगावं, शब्दच नाही त्यासाठी. अगदी छोटंसं उंडा घेऊन त्याच्यामध्ये खूप सारं पुरण भरतात त्या आणि अक्षरशः थोडीही न फुटता एकदम अशी टम्म अशी फुगते त्यांची पोळी. आणि आम्हाला आयती खायची सवय लागली आहे त्यांच्या हातची पोळी. आम्ही हक्काने सांगतो त्यांना तुम्हीच करा म्हणून. तर हौस खूप आली एक दिवस करण्याची आणि नंदेला बोलवलं. कधी पुरण हाताने केलेलं नव्हतं, कधीच असं जबाबदारीने पाहिलेलंही नव्हतं की कसं करायचं, तरी एक कॉन्फिडन्स होता की करीन आणि पुरण केलं. पुरण काय माझं काय काय गंमत झाली तुम्हाला मी सांगू शकत नाही. पुरणाला पूर्ण चाचणी आली होती आणि कसं बसं ते पुरण मी बारीक केलं बारीक केलं. आता मला काय माहिती पोळी होती की नाही व्यवस्थित, तरी त्याच्या पोळ्या केल्या मी. आणि काय सांगावं मंडळी तुम्हाला, पोळी दाताने तुटता तुटे ना ती काय म्हणजे मला. आणि जेवायला आलेले डॉक्टर जेवायला आलेले, ताई जेवायला आलेल्या, हसूही राय ना मला आणि काहीच व्हायना, पण ताईंनी समजून घेतलं, प्रेमाने केलेलं होतं. पण असा माझा एक पहिला पुरणपोळीचा प्रवास होता आणि मी तो कधीच विसरू शकत नाही, कधीच. कारण हौस इतकी आणि पहिल्या वेळेस करते, ट्रायल करायची तर दुसऱ्यांवर कशाला करायची ना, घरात तरी करायची होती मी. तर ताईंना ट्रायल माझ्या नंदेंवरच झाली, पण माझ्या ननंदबाई खूप चांगल्या आहेत आणि अगदी लहान बहिणीपेक्षा जास्त माया मला लावतात, खूप जीव लावतात, सगळ्या गोष्टी समजून घेतात. त्यांनाही माहिती आहे हिला जास्त म्हणजे आता सगळ्या गोष्टी तर आहे परफेक्ट मी, पण काही गोष्टी प्रत्येकजण प्रत्येक गोष्टीमध्ये परफेक्ट नसतं. मला काय पुरणपोळी एवढी भारी अजूनही जमत नाही छान फार अशी, बाकीच्या साऱ्या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहे, पण असतं प्रत्येकाचं एक एक वीक पॉईंट. तरी मी प्रयत्न करते चांगला. आणि माझ्या पोळ्या बारीक पातळ असूनही अशा फुगतात बरं का, फुगतात बऱ्यापैकी फुगतात. आहे मला थोडंसं प्राऊड फील होतं थोडं. <laughs> पहिल्या नव्हत्या फुगत, नंतर जसा हात बसेल तसा फुगतात. तर असं हे पोळीपुराण सांगावं तेवढं कमी आहे आणि काय बोलावं त्याच्याविषयी. आणि आमच्या घराचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या घरामध्ये सगळ्यांना पुरणपोळी ही साखरेचीच आवडते, गुळाची आवडत नाही. कुणीच गुळाची खाणार नाही. बाहेरून माझ्या आईच्या तिकडे गुळाची केलेली असते आणि तिकडून डब्बा जरी आला मला कधी तरी मला सर खात नाहीत मग ती पोळी, तर त्यांच्यासाठी स्पेशल साखरेची करावी लागते. तर असं आहे आमचं पोळीपुराण.